भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ आमगाव शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या देशभक्तीपर रॅलीत आमदार संजय पुराम आणि त्यांच्या पत्नी सविता पुराम यांनी देखील दुचाकीवरून उत्स्फूर्त सहभाग घेतला. रॅली दरम्यान भारत माता की जय, जय जवान जय किसान, भारत माता की जय अशा देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण आमगाव शहर दुमदुमून गेलं. रॅलीचा शुभारंभ शहरातील रेल्वे स्टेशन चौकातून करण्यात आला आणि संपूर्ण शहरात तिरंग्याच्या लाटांनी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या रॅलीला युवक, महिला आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. भारतीय सैनिकांच्या शौर्य आणि बलिदानाचा सन्मान करण्याचा हा उपक्रम सर्वत्र कौतुकाचा विषय ठरला आहे.
या ठिकाणी सर्वदलीय ग्रामस्थांकडून ऑपरेशन सिंदूर मध्ये झालेल्या पाकिस्तानला जो धडा शिकवण्यात आला आपल्या भारताकडून, त्याचा जल्लोष म्हणून आज आपण आमगाव नगरीमध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन केला होता, ज्यामध्ये पहलगाम हमल्यामध्ये आपले देशातील नागरिक शहीद झाले होते आणि म्हणून आमचे देशातील जवानांनी, सैनिकांनी त्याचा बदला पाकिस्तानमध्ये जाऊन घेतला आणि त्याचा विजयाचा आनंद जल्लोष आपण आमगाव नगरीमध्ये आज आपण साजरा केलेला आहे. त्याकरिता आज तिरंगा यात्रा काढण्यात आला होता.
पाकिस्तानलाही धडा मिळाला. तर मी सर्व सैनिक ह्या नात्याने सैन्याचे अभिनंदन करतो आणि सर्व देशवासियाचे सुद्धा अभिनंदन करतो, कारण त्यांनी सरकारच्या प्रतीने सुद्धा आपलं कॉन्फिडन्स दाखवलं की आपली सरकार केंद्रामध्ये खंबीर सरकार आहे आणि आपल्या सैन्याबद्दल तर कुणाला शंकाच असू नये. तर हे जे कृत्य केलं हे एक खूप अतिशय महत्त्वाचं झालं आणि याच्यामुळे पाकिस्तानला खूप मोठा धडा मिळेल असं मी समजतो.